प्रभाग सोळा भा- भाजपासाठी पहिल्यापासून लाभदायक ठरलेला आहे. त्यामध्ये यतीन देशमुख शिवसेनेचा उबाठा गटातून उमेदवार म्हणून निश्चित होत आहे. त्यासाठी तुम्ही म्हणजे कुठल्या प्रकारची रणनीती आखणार आहात त्याला भेटण्यासाठी?
कसं आहे, प्रभाग सोळा हा पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक या प्रभाग सोळामध्ये निवडून आलेले आहेत. परंतु आत्ताची जर तुम्ही नवीन पनवेल शहराची या पाच ते दहा वर्षापासूनची जर परिस्थिती बघितली तर काही नगरसेवक हे पंधरा वर्षापासून इथे नगरसेवक आहेत आणि या नगरसेवकांच्या जर कामाचा जर पाडा वाचायला गेलं तर मला वाटतं आता अक्षरशः जनता, तुम्ही जर घराघरात जाल त्या नगरसेवकांना खासदारकीच्या निवडणुकीमध्ये, आमदारकीच्या निवडणुकीमध्ये काही सोसायट्यांमध्ये या नगरसेवकांना एंट्री दिली नाही. कारण नवीन पनवेलचा पाण्याचा प्रश्न इतका गंभीर आहे की अजूनही प्रत्येक सोसायटीमध्ये चार चार पाच पाच टँकर रोज टाकावे लागतात आणि ही जी काही गंभीर परिस्थिती अडून सोडलेली आहे इथल्याच नगरसेवकांनी केलेली आहे. इथून निवडून दिलेले जनतेचे नगरसेवक जर तिथे जाऊन आंदोलन करतात तर ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका मला वाटत नाही शहराची कोणती असेल. याच शहरामध्ये याच प्रभाग सोळामधल्या नगरसेविका महापौर होऊन गेल्या, याच प्रभाग सोळामधले नगरसेवक बांधकाम सभापती होऊन गेले, याच प्रभाग सोळामधले एक नगरसेविका आरोग्य सभापती होऊन गेले आणि याच माझ्या प्रभाग सोळामधले एक नगरसेवक या प्रभाग समिती ड चे सभापती होऊन गेले. मला वाटतंय जर या पनवेल महानगरपालिकेची जी काही महत्वाची पदं जर या प्रभाग सोळाला मिळालेली असतील तर या प्रभाग सोळाचा विकास कसा व्हायला पाहिजे? जनतेला अपेक्षित असलेला प्रभाग सोळाचा विकास कुठेही झालेला नाही. खड्ड्यानो खड्डेच्या खड्डे या नवीन पनवेल शहरात पडले होते आणि मला वाटतंय नवीन पनवेलमध्ये जर सगळ्यात जास्त खड्डे कुठे पडले असतील तर या प्रभाग सोळामध्ये पडले होते. आणि आता काहीतरी निवडणुका जाहीर झाल्या म्हणून रंगरंगोटी करायची म्हणून ते पॅच मारण्याचं काम चालू झालेलं आहे. पाण्याचा प्रश्न अजूनही कुठेही सुटलेला नाहीये, टॅक्स माफी कुठेही झालेली नाहीये. तुम्ही लोकांना फक्त गाजर दाखवण्याचं काम इथल्या नगरसेवकांनी आणि असलेल्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी आणि संपूर्ण प्रशासनाने केलेलं आहे, मूर्ख बनवलेलं आहे. आम्ही जे सिडका सिडको वसाहतीतली जे आम्ही सर्व लोक आहोत, ही सर्व लोक आम्ही दोन हजार सोळा पासून सिडकोला टॅक्स भरत आलेलो आहोत. सिडकोला टॅक्स भरलेला असताना देखील तुम्ही पनवेल महानगरपालिका अस्तित्वात आल्यावर आम्हाला दुहेरी टॅक्स लावता. सिडकोला भरलेला टॅक्स देखील आमच्याकडून दुहेरी पद्धतीने तुम्ही वसूल करता. आणि मूर्ख बनवण्याचं जो मुख्य कारण मी आपल्या माध्यमातून सांगतो की यांनी जो काही टॅक्स आमच्या लोकांना दिला त्याच्यावर जो व्याज लावलाय त्या व्याजावरची माफी तुम्ही दिली, म्हणजे तुम्ही टॅक्स तर घेताय आणि वर अजून दहा टक्के व्याज देखील घेताय. त्यामुळे शंभर टक्के पूर्णपणे हे जे काही इथलं प्रशासन आहे हे पूर्णपणे एकदम खोटं ठरलेलं आहे. ते आपलं काहीतरी अस्तित्व दाखवण्यासाठी आता पुढे पुढे करतायत. फक्त माझी आपल्या माध्यमातून तेवढीच लोकांना देखील विनंती आहे की लोकांनी देखील विचार करून यावेळी मतदान केलं पाहिजे. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढवणार आहोत आणि नक्कीच या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ही आमची निवडणूक असणार आहे. गटर, मीटर आणि वॉटर हे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत आणि जनतेला जो काही त्रास या या माध्यमातून आता झालेला आहे, या काही पंधरा वर्षामध्ये झालेला आहे, कुठेही विकास दिसत नाहीये, तर मला पण वाटतंय जनतेच्या मनात देखील आता परिवर्तन व्हावं अशी जनतेची इच्छा आहे या नवीन पनवेलची. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या नवीन पनवेल शहरात परिवर्तन झालेलं दिसेल आणि आमच्या पक्षाला, शिवसेनेला, महाविकास आघाडीला नक्कीच इथली जनता नवीन पनवेल शहराची एक संधी आम्हाला मिळेल.
प्रभाग सोळा हा कॉस
कसं आहे, कॉस्मोपॉलिटन एरिया जरी असला तरी मला वाटतंय जे काही प्रश्न भेडसावत आहेत जनतेला ते सगळ्यांसाठी समान आहेत.
म्हणजे मराठी माणसाला जर काय खड्डे रस्त्यात दिसत असतील तर ते बाहेरून आलेल्या माणसाला देखील दिसतातच आहेत. त्यामुळे सर्वांचे प्रश्न हे कॉमन आहेत आणि आम्ही सर्व जाती धर्माला एकत्र करून ही निवडणूक लढवत आहोत. मला वाटतंय नवीन पनवेलचा अजेंडा हा विकासाचा असणार आहे, हा कुठल्याच जाती धर्माचा नसणार आहे. शहरातल्या जनतेला जो त्रास होतोय तो अजेंडा घेऊन आम्ही या लोकांसमोर जाणार आहोत. इतर धर्मीय मला वाटतं आज सहा साडेसहा हजार कॉस्मोपॉलिटन बाहेरचा वर्ग इथे माझा मतदार आहे, पण तुम्हाला सांगतो ती लोकं देखील अतिशय नाराज आहेत. बाहेरचा तर नगरसेवक इथं निवडून दिला ना त्यांनी, पंधरा वर्ष एक बाहेरचा नगरसेवक इथं परप्रांतीय निवडून आला, परंतु पंधरा वर्षात जर काहीच केलं नाही तर मला वाटतं आता तरी कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे आणि त्यांना घरी बसवलं पाहिजे ना जनतेने. माझे हात जोडून विनंती आहे जनतेला की ही संधी सोडू नका, ही सुवर्ण संधी आहे आणि ही जर वेळ गेली, आपल्याकडे उरणला आपण महाविकास आघाडी म्हणून थेट नगराध्यक्ष जिंकलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अतिशय भयंकर अशी लाट जनतेची उसळली आणि तिचा निकाल दिला, तसाच निकाल येणाऱ्या काळात या पनवेलमध्ये देखील दिसेल.
बरं, आता उमेदवारी जाहीर व्हायला काही दिवसच शिल्लक आहेत किंवा अर्ज भरायला, तर आपण कधी अर्ज भरणार साधारण?
येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही अर्ज भरू, काही प्रॉब्लेम नाही. एकोणतीस तारखेला शक्यतो अर्ज भरायचं चाललंय आमचं. बाकी भेटीगाठी सगळ्या चालू आहेत, काही संघटनांशी बोलणं चालू आहे, काही ठिकाणी थोडेसे हेवेदावे असतात ते दूर करण्याचं देखील काम चालू आहे. या सगळ्या गोष्टी करून महाविकास आघाडी अतिशय ताकदीने या पनवेल शहरामध्ये लढेल आणि येणाऱ्या काळात आपल्याला एक आज नाही तर उद्याला एक न्यूज भेटेल की आम्ही कधी फॉर्म भरतो, त्याची दिनांक देखील आम्ही डिक्लेअर करू.
पनवेलमध्ये महाविकास आघाडीमध्ये यावर्षी नवीन पक्ष मनसे देखील सामील झालेला आहे, काय फायदा होईल?
नक्कीच आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा आम्ही महाविकास आघाडीमध्ये नक्कीच स्वागत करतो. कसं आहे, आता जर या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढायचं असेल तर विरोधातली सगळ्यांची एकमूठ आपल्याला करणं गरजेची आहे आणि ही एकमूठ आम्ही आज केलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रभर शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आम्ही तिघं होतो. रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची देखील एंट्री आमच्यासोबत झालेली आहे आणि सामोपचार सामोपचार आणि चर्चा चालू आहे महाविकास आघाडीची. नक्कीच त्याच्यातून एक चांगला रिझल्ट आता येणाऱ्या काळात तुम्हाला एक दोन दिवसामध्ये दिसेल आणि अतिशय ताकदीने मनसेला सोबत घेऊन महाविकास आघाडी इथे पनवेल शहरामध्ये निवडणूक लढेल.